हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? मजेतच राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज बघू शकता तुम्ही हा माझा घरातला पसारा, किचनमधला बघू शकता किती म्हणजे जवळजवळ पूर्ण किचन भरलं होतं. आणि हा पसारा आहे सॅटर्डे नाईटचा आणि मी शूट केला आहे तो संडेला, कारण संडेला सकाळी उठली, मग आता मावशी आमच्या आल्याने मावशी सकाळी 7 वाजता येतात आणि भांडी घासून जातात. आणि सॅटर्डेला कसं मी क्लिनिकवरून लेट आली आणि खूप थकली होती, त्यामुळे थकल्यामुळे मी आंघोळ केली आणि झोपून घेतलं. मी म्हटलं जाऊ दे, काहीच आज करायचं माझा मूड नव्हता. त्यामुळे सकाळी उठून बघते तर मावशी पण आलेल्या नव्हत्या भांडे घासायला. तर पूर्ण पसारा तसाच होता. मग आता मावशींना कॉल केला तर मावशी बोलल्या मी येणार नाही. त्यासाठी मी मग लादीवालीला कॉल केला तर लादीवाली पण म्हटली की मी पण येणार नाही. आणि योगायोग बघा, दोघीही आज सुट्टीवर होत्या. असं कधी होत नाही, कारण मी ह्याच कारणासाठी मी 2 बायका ठेवल्या आहे, एक लादीसाठी आणि एक भांड्यांसाठी. पण दोघांनीही कल्टी मारली असं झालं. त्यामुळे मग आता आली या भोगाशी असावे सादर. त्यामुळे मला आता हे सगळं करणं शक्य होतंच, करायलाच लागणार होतं. त्यामुळे मग मी हे काम सुरू केलं. आणि नेहमीप्रमाणे असं किचन माझं कधीच नसतं, कारण मी जास्तीत जास्त किचन स्वच्छ ठेवण्याचाच प्रयत्न असतो माझा. कारण किचन नेहमी स्वच्छ ठेवायचं, कारण त्यात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. त्यामुळे किचन नेहमी स्वच्छ ठेवलेलंच कधीही चांगलं असतं. तर आता म्हटलं चला आता पटापट कामं आवरून घेऊ सगळी भांडी. आणि जरी माझ्याकडे मावशी येत असल्या ना तरी पण मी भांडी रात्री पूर्ण धुवून घेते, खरकटं काढून घेते, सगळं डस्टबिन वगैरे घासून कचरा कॅरीबॅगमध्ये एका वेगळ्या डब्यात ठेवून देते आणि त्यानंतर मग मी झोपते. कारण मलाच आवडत नाही असं रात्रभर असं किचन ठेवलं ना तर वास पण खूप येतो आणि ते मला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे मी नेहमी किचन स्वच्छच ठेवते. असं आता एखाद्या दिवशी होतं असं, कधी कधी मूडच नसतो काही करायचा. तर आता बघा, सगळ्यात आधी मी हे कसे काचेचे ग्लास वगैरे घासून घेतले, कप वगैरे, कॉफीचे मग वगैरे घासून घेतले आणि ते असं वेगळ्या टोपलीत ठेवते मी. कारण काय होतं, भांड्यांमध्ये मिक्स केले ना तर ते सगळं भांड्यांमध्ये कपच्या दांड्या वगैरे तुटतात, काचेचे ग्लास वगैरे फुटतात. त्यामुळे मी वेगळेच ठेवतो. आणि ग्लास पण मी मिक्स करत नाही भांड्यांमध्ये, ग्लास पण मी वेगळेच घासते आधी आणि मग नंतर मग बाकीची भांडे घासते. कारण कसं ग्लास पण एकदम ग्लासला पण चिकट भाज्यांचं काही लागलं ना मग ते असं चिकट चिकट वाटतं सगळं आणि वास येतो पाणी पिताना मग. त्यामुळे मग मी बघा असं स्वच्छ पटापट पटापट आवरून घेते, छानपैकी किचन क्लीन करून घेते. आणि गॅस पण आता माझा पुसून झाला आहे पटापट मी, कारण स्पीड वाढवला आहे मी व्हिडिओचा म्हणून, नाही तर तुम्हाला वाटेल की एवढ्या फास्ट काम कसं होतं आहे. स्पीड वाढवल्यामुळे पटापट मी हे आवरून घेतलं सगळं आता. आणि फायनल लुक आता तुम्हाला दाखवते मी माझ्या किचनचा कसा आहे ते. बघू शकता फायनल लुक माझ्या किचनचा. सगळं समोरचा प्लॅटफॉर्म पण आवरला आणि किचन ओटा पण आवरला, सगळं झालं. आणि आज आता महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा टास्क होता आज माझ्यासाठी, तो म्हणजे चला दाखवते तुम्हाला काय आहे ते. तर तो म्हणजे टास्क हे बघा, गहू. हे आता पावसाळ्याची तयारी सुरू आहे माझी, कारण मी आता दळण पण नव्हतं आणि माझ्याकडे घरघंटी असल्यामुळे मी घरीच दळण दळते, मी बाहेरून कधीच दळण दळून आणत नाही. आणि आता हे गहू काढते आधी, सर्वात आधी गिरणीमध्ये टाकते, ते दळण दळून घेते. आणि मग दळून घेतल्यानंतर हे गहू वर्षभरासाठी कसे साठवायचे ते तुम्हाला मी त्याची पूर्ण प्रोसिजर दाखवणार आहे ते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ बघतात पण तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, कमेंट करत नाही, त्यामुळे मग कसं मलाही असं थोडंसं बरं वाटतं ना. तुम्ही जर नेहमी व्हिडिओ बघाल, लाईक कराल, सबस्क्राईब कराल, कमेंट कराल, म्हणजे मग मी तुमच्या प्रश्नाची जी काही असेल ती उत्तरं देऊ शकते. बघा किती छान गहू आहेत आपले, इतके सुंदर गहू आहेत ना हे. आणि मी नेहमी हेच गहू वापरते, MP sure. बघा अजिबात म्हणजे हाताला पीठ वगैरे सुद्धा लागत नाही, नाही तर काही काही ठिकाणी काय होतं हाताला पीठ वगैरे लागतं, त्यामुळे गव्हामध्ये किडे वगैरे असतात. पण मी ज्या दुकानवाल्याकडनं घेते ना नेहमी, त्यांना मी कॉल केला होता, तर त्यांनी सांगितलं की मॅडम नवीन माल आलेला आहे, तुम्ही घेऊन घ्या, स्टोअर करायचं असेल तुम्हाला तर. त्यामुळे मग म्हटलं चला भरून घेऊ. तर मग मी 1 क्विंटल गहू भरून घेतला आहे आणि तो कशा प्रकारे भरायचा आणि कशा प्रकारे साठवायचा ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत दाखवेल, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. बघा हे चक्की, इथं ही माझी चक्कीत मी गहू टाकून झाले. अशा 4-5 प्रकारच्या जाळ्या येतात त्याला. त्या जाळ्या आपल्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने आपण दळण दळू शकतो, जाड बारीक रवा वगैरे सगळं सगळं दळू शकतो तुम्ही. आता दळण दळून एका टायमाला 5 किलो आपण दळू शकतो. बघा एका टायमाला 5 किलो दळण दळलं जातं त्यात आणि एकदम शुद्ध आणि एकदम नो मिलावट असं हे दळण असतं. कारण चक्कीतलं आपण कितीही असलं तर चक्कीमध्ये एवढी स्वच्छता नसते. आपण जरी दळण दळायला देतो तर काही काही जणांना खूप असं वाटतं चक्की म्हणजे खूप किचकट साफ करायला त्याला, पण माझी ऑटो क्लीन आहे, त्यामुळे जास्त काही साफ करावी लागत नाही. थोडीफार जी वरचं पीठ वगैरे असतं ना ते थोडंफार तर साफ करायलाच लागतं, कारण नाही साफ केली ना तर त्याच्यात ते असं जाळं लागतं आणि मग असे बारीक बारीक छोटे छोटे असे किडे होतात. त्यामुळे हा डबा घासून घ्यायचा, पूर्ण आपलं काम झाल्यानंतर सुकवून घ्यायचं आणि छानपैकी गिरणी पुसून ठेवून द्यायची. सगळं जे पीठ वगैरे असेल ते सगळं साफ करून घ्यायचं फडक्याने. बघा किती छान असं पांढरं शुभ्र आणि कुठल्याही प्रकारचं मिलावट नाही. शेवटी घरचं तर घरचंच असतं, त्यामुळे मी घरीच दळण दळते शक्यतोवर. आणि जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर चक्की घेऊ शकता. ती माझी जवळजवळ आता 8 वर्षापासून मी वापरते, काही प्रॉब्लेम नाही आला आहे चक्कीला माझ्या. फक्त एकदा आता बघा हे गहू स्टोअर करून घेऊ आपण. तर हा डबा आहे माझ्याकडे फेविकॉलचा, माझ्या घराचं फर्निचर केलं होतं ना तेव्हाचा डबा आहे हा. तर ह्या डब्यात खूप छान राहतात गहू, त्यामुळे मी याच्यातच भरते नेहमी. तर बघा अर्धी गोणी ओतली मिस्टरांनी आणि मुलांनी, अर्धी गोणी ओतून ठेवली. आता त्यात आहे ना मी टाकणारे ग्रेन फर्स्टचे इंजेक्शन. ते इंजेक्शन फोडून आहे ना डायरेक्ट याच्यात टाकायचे गव्हात. याची फोडण्याची पद्धत बघा कशी आहे. ते डायरेक्ट पकडमध्ये पकडायचे आणि आतमध्ये टाकायचे डायरेक्ट, त्याला वरती सोडून द्यायचं इंजेक्शन. कोणी कोणी काय करतं बाहेरच इंजेक्शन फोडतं, बाहेर न फोडता डायरेक्ट हे बघा अशा पद्धतीने टाकायचं आतमध्ये आणि इंजेक्शन आतमध्ये सोडून द्यायचं आणि फक्त पकडवरती काढायची बघा. आणि परत मी आता व्हाईट कांदे घेतले 2, ते व्हाईट कांदे पण यात टाकणार आहे. आणि हे बघा, कारण पांढरा कांदा हा औषधी असतो, त्यामुळे असे 2 कांदे टाकले ना तर ते त्याचा जो रस असतो तो सगळं गहू ॲब्सॉर्ब करतात, त्यामुळे गव्हाला कीड वगैरे पण लागत नाही आणि जाळं वगैरे काहीच लागणार नाही. तुम्ही वर्ष काय दीड वर्षभर असा गहू साठवून ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम येणार नाही. परत एकदा बघा मी एक इंजेक्शन टाकलं, आता परत दुसरं इंजेक्शन टाकणार आहे परत एकदा. आणि अशा प्रकारे बघा परत एकदा दुसरं इंजेक्शन टाकलं, परत 2 कांद्यांचे तुकडे असे मोठे कापलेले काप टाकले आणि पूर्णपणे हे असं गहू टाकी भरून घ्यायची पूर्णपणे आणि मग नंतर पॅक करून घ्यायची, कारण ही इतकी एअरटाईट आहे ना, एकदम पॅक आहे, बघू शकता. हे बघा असं लॉक आहे तिला, ते लॉक करायचा छान आणि ठेवून द्यायचं. म्हणजे तिला आता उघडायचीच नाही, तिला उघडली ना हवा गेली की मग परत किडे वगैरे लागण्याचे चान्सेस असतात, म्हणून जेवढे वापरायचे तेवढे मी वरती काढून ठेवले आणि आता हे सगळे भरून ठेवले यात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे खुश स्वस्थ राहा आणि खुश राहा आणि व्हिडिओ बघत चला, कमेंट करत चला.